रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं काय मजेत ना? मी पण मजेत. नवरात्रीचे दिवस चालू आहेत. नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आपण आलेलो आहे शेतात. शेतात आज चालली आहे फवारणी फ्लावरची. पाहू शकता तुम्ही, करप्या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे पावसामुळं. पाऊस एवढा आहे त्याच्यामुळे फ्लावरचं बरंचसं नुकसान पण झालेलं आहे. ह्या बघा, सगळी पिवळी पानं पडलेली आहेत. फवारणी करावीच लागल. फवारणी करून आली तर आली फ्लावर जाग्यावर, नाही तर पावसांत गेलेलीच आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर. कुठं कुठं पावशेर अर्धा किलोचं गड्डे झाले आहेत फ्लावरचं. हे पहा, इथं तर करपलाय सगळा गेलाय. हे बघा, कुठं कुठं कळीत आहे, कुठं पावशेराचं गड्डे झालेत. कसा त्याला करप्या रोगाने हे झाले, प्रादुर्भाव झाला आहे त्याच्यावरती. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं चला परत भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये.